जांभळी कासारी न्यूज, तुमच्या गावचा आवाज.
चर्चाही होणार आहे.
येळवडी शाहूवाडी रस्ता प्रकरणी जांभळी कासारी न्यूजच्या बातमीची दखल, सार्वजनिक बांधकाम विभागाने केली तातडीने कारवाई. शाहूवाडी तालुक्यातील येळवडी शाहूवाडी रस्त्यावरील निकृष्ट कामाबाबत जांभळी कासारी न्यूज चॅनलने बातमी प्रसारित करताच सार्वजनिक बांधकाम विभागाने तातडीने दखल घेतली. रस्त्यावर ठिकठिकाणी उघडी पडलेली खडी, कमी डांबर आणि उखडलेले भाग यामुळे नागरिकांमध्ये तीव्र संताप व्यक्त होता. या पार्श्वभूमीवर शाहूवाडी सार्वजनिक बांधकाम विभागाच्या शाखा अभियंता कुलदीप देसाई यांनी स्वतः प्रत्यक्ष ठिकाणी उपस्थित राहून कामाची पाहणी केली व उखडलेली खडी पुन्हा बसवण्यात आली व आवश्यक ठिकाणी डांबर वापरून खराब झालेले काम दर्जेदार करून घेण्यात येत आहे. संबंधित ठेकेदाराला धारेवर धरत कामात कोणतीही हयगय खपवून घेतली जाणार नाही असा इशारा देखील देण्यात आला. काम पूर्ण झाल्यानंतर बॉक्साईट भरलेल्या वाहनामुळे काही ठिकाणी खडी बाहेर पडली होती. ठेकेदाराकडून काम पूर्ण करून घेतले असून दर्जेदार काम केले जाईल अशी माहिती शाखा अभियंता कुलदीप देसाई यांनी जांभळी कासारी न्यूजशी बोलताना दिली.